नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता मालिनी नंदिनी आणि काव्याला मस्त आता साड्या आणि जे काही दागदागिने आहे तर ते नेसायला देते. तर आता दोघी खूप खुश होतात. तेव्हा मात्र आता नंदिनी आणि काव्या त्या साड्या नेसून तयार होतात. दोघी आता खूप सुंदर दिसत असतात. तर जीवा आता नंदिनीकडे बघत असतो आणि आता नंदिनी आहे तर ती जीवाला बघत असते आणि दोघंही आता एकमेकांना हॅपी दिवाळी करते. तर इकडे काव्यासुद्धा आता पार्थसमोर ती साडी नेसून येते आणि ती सुद्धा खूप सुंदर दिसत असते. तर आता पार्थ काव्याला म्हणतो की हे बघा काव्या, शुभ दीपावली. तर आता काव्यासुद्धा पार्थच्या हातामध्ये हात देत म्हणते की शुभ दीपावली देशमुख. त्यानंतर आता इकडे मालिनीची जी काही मैत्रीण आहे तर तिला आता ती मुलगी विचारते की मॅम तुम्ही कुठे जातात का? तेव्हा मात्र आता ही मालिनीची जी मैत्रीण आहे तर ती खूप खुश होत म्हणते की हो, फटाके फोडण्यासाठी. तर इकडे काव्या आणि पार्थ मात्र एकमेकांच्या हातामध्ये हात देत एकमेकांकडे खूप खुश होऊन हसत असतात. तर मित्रांनो, पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.